अक्कलकोट रोड येथे आज 11 मार्च 2025 रोजी सकाळी झालेल्या अपघातात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातातील महिलेची ओळख पटली असून त्यांचे नाव खुर्शीद फकरुद्दीन शेख, वय 60, राहणार गोदुताई वसाहत, सोलापूर असे आहे. त्या किसान नगर येथे आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आल्या होत्या.
की ह्या ठिकाणी जड वाहतूक आता ह्या सरकारने बंद करायला पाहिजे, प्रशासनाला हे लक्षात यायला पाहिजे. आणि इथं सारखं ट्रॅफिक कोणीच उभारलेलं नसतं की महिला काहीतरी विडी कामगार असतात, कोणी काय हे असतं, इथे शाळेला जाणारे विद्यार्थी आहेत. अशा वेळेस सकाळी जड वाहतूक चाललेली असते आणि जड वाहतुकीमुळं हे सगळे ॲक्सिडेंट होत आहेत. आज एकेकांचा जीव चाललाय म्हणजे तरी पण हे प्रशासन गप्प आहे. आम्ही आता हे गप्प बसणार नाही.
अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि महिलेचा मृतदेह शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे त्यांच्या परिवारावर शोककळा पसरली असून त्यांच्या मागे एक मुलगा व एक मुलगी आहे. दरम्यान सोलापुरातील प्रमुख रस्त्यांवर जड वाहतुकीमुळे अपघातांचे प्रमाण वाढत आहे. अनेक नागरिकांनी या विरोधात वेळोवेळी आंदोलन व निवेदनाद्वारे प्रशासनाला ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही.